अच्छा, झेरॉक्स कसं मारावं ते दाखवा आता.
झेरॉक्स मारा दाखव मी तुला
हम्म.
मोठ्या मशीनवर दाखवत असेल तुला.
हम्म.
आज छोट्या मशीनचा अनुभव आहे. हां, आता हे बघ, हे असते कॉपी.
हम्म.
हां, इथं आता आपल्या कॉपीचंच काम आहे.
एक सेकंड. हां,
स्कॅन आणि सेटिंगचं काही गरज नाही, ते नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगतो सेटिंग का. हां, आज फक्त झेरॉक्स कसं मारायचं ते सांगतो तुला.
ठीक आहे.
हां, हे कॉपीच्या बटनाला पहिले दाबायचं.
हम्म.
हां, मग आता इथं आला हे डे काय आहे डेन्सिटी.
हम्म.
डेन्सिटी म्हणजे आपल्याला आता हे जर आपलं कुंद राहिलं म्हणजे एकदम डिम राहिलं कागद, तर याला आपण इथं जाऊन याच्यावर आपण ब्राईटनेस वाढू शकतो, याला भग पण करू शकतो.
अच्छा. हम्म.
हां, आणि कोणतं जरी एक एकदम भक असलं तर त्याला आपण हां डार्क असतं तर डार्कनेस इथं कमी पण करता येते आपल्याला.
हां हां. डार्क असेल तर हां. ठीक आहे, ठीक आहे.
रेग्युलर पाचवर ठेवून टाकायचं. हां, ओके.
हां
आता इथं आपल्याला पेपर सेटिंग करायचं.
हां.
आपल्या मशीनला दोन ट्रे आहेत. एक फर्स्ट ट्रे ये,
दाखव. हां, हे आडवं आहे.
हां हे फर्स्ट ट्रे, हां आणि हे आडवं, हां सेकंड ट्रे.
हां, उभं आहे, सॉरी, उभं आहे. आडवं आहे. हां हां
हे दोन ट्रेची आपली मशीन आहे. त्या दोन ट्रेमधून आपल्याला पेपर कोणत्यात घ्यायचा. आता जसं आता हे आपली स्क्रीन आहे वरची. हां, आता स्क्रीनमध्ये
हां हां. स्क्रीन मोठी आहे, आता कसं करायचं?
हां ते सांग. आता स्क्रीनमध्ये आता इथं तुम्हाला पहिले हे बघ, माझं दोन ट्रे बघायचं. हे पहिलं कोणतं आहे आपलं उभं ट्रे आणि हे आडवं ट्रे.
हो बा. हां
आता जर हे पेपर आपल्याला जर उभ्या ट्रेला द्यायचा आहे, हां तर मशीनच्या या कोणत्याला ठेवायचं असं उभ्यामध्ये.
हां. ओके.
आणि इथं आपल्याला खाली दाखव, इथं आपल्याला फर्स्ट सिलेक्ट करून घ्यायचं.
हां.
जर आपल्याला असं उभं ठेवायचं असलं तर फर्स्ट सिलेक्ट करायचं.
ठीक आहे.
हां, जर आपल्याला आता कोणतं कोणतं डॉक्युमेंट लांब असते, लिगल डॉक्युमेंट असतात.
हां हां
आता ए फोर साईजचा आहे, आता कोणतं लिगल डॉक्युमेंट इथपर्यंत येते, लांब येते, मग त्या डॉक्युमेंटला याच्यामध्ये बसत नाही, ते कटून जाते.
हां हां. हं.
मग त्याच्यासाठी कसं करायचं, आपण ए फोरला लांबमध्ये कनेक्ट करून घ्यायचं, लांब हां आड्यामध्ये सेकंड ट्रेमला, आणि सेकंड ट्रेला कनेक्ट करून ह्या साईडला ठेवायचं.
अच्छा, आडवा. हां, ठीक आहे.
ए फोरची साईड हे साईड घेते मशीन.
ठीक आहे. हां.
हे साईडला घेतलं तर फक्त अर्धच डॉक्युमेंट प्रिंट होते तुमचं. त्यासाठी या मशीनच्या कधी पण या उजव्या साईडून इथून कनेक्ट करायचं डाव्या साईडला.
बरं बरं.
मग असं ठेवलं.
ठीक आहे, ठीक आहे.
आता ए फोरचं इथं आहे बघा आकडा, इथं बघा हे ए फोरचं आहे.
हां हां. Correct correct.
हां, इथं असं कसं जसं जसं पेपर तुम्हाला ए थ्रीचं आहे, जसं पेपर लॉंग होईल.
हं,
हां, आता ए फोरचं साईज आहे असं. मग आता याच्याप्रमाणे आपण आता इथं ठेवून तर पेपर तिथं सिलेक्ट करून घेतल्या.
हं, हं.
कधी कधी कसं असते की एक आता दोन टू साईड राहते पेपर. आता हे वन साईड आहे.
हां हां
आता कोणतं जर आता असं टू साईड राहिलं समजा, ते खाली एक आहे आता वर एक आहे, मग तेव्हा सेटिंग आता पेपर तेच सेटिंग ठेवून घ्यायचं.
हां.
हां, फक्त याच्यावर अजून एक बार यायचं इथं मशीनमध्ये.
हं. अच्छा. हां.
मग याला थोडं स्क्रॉल करायचं समोर, इथं आहे बघा one side of one side.
Correct. हां.
हां, मग याच्यावर क्लिक करायचं.
हं.
क्लिक करून इथं आहे one side of two side, याला क्लिक करून घ्यायचं आणि इथं ओके बटन दाबून टाकायचं.
Correct.
आता टू साईड सेट झालं.
हं, हं.
इथं पण दाखवते चिन्ह मशीनवर टू साईडचं पेज पलटून.
ओके. हां, असं आहे का?
मग आपण पेपर देऊन टाकल्या तर आता एक बार आता पेपर देऊन टाकायचा, ते स्कॅन करून घेते एक टाइम.
हां.
हे बघा इथं स्कॅन करत आहे मशीन आता आपली.
अच्छा, वन साईड झाले आता कंप्लीट.
हां, वन साईड स्कॅन झालं, इथं फिनिश लिहून आलं, म्हणजे वन साईड स्कॅन तुमचं झालं, तुम्ही पेपर बदलू शकते असं लिहून आलं.
ठीक आहे.
मग आता हे मशीन बदलायचं.
आता पेपर पलट करायचं.
हां, मग अजून रिव्हर्स पेपर त्याच जागेवर फक्त पलटून ठेवून टाकायचं, असं करून बंद करायचं.
ओके.
मग अजून एक बार तेच बटन दाबायचं स्कॅनचं.
हं,
मग आता इथं कॉपी लिहून आलं बघा, स्कॅन होत म्हणून सांगत आहे, चालू आहे, राईट झालं.
हं. हो.
आता टू साईड झाले.
हं.
मग आपण इथं आता डायरेक्ट असं फिनिशचं बटन दाबू शकत्या.
हां.
फिनिशचं बटन दाबून स्टार्ट बटन दाबून टाकायचं, मग डायरेक्ट पेपर आपलं बाहेर.
ओके.
असं आता हे झाले आपली जरा मधून मार, कंप्लीट.
कंप्लीट. ओके, धन्यवाद. पेपर आलेलं दाखव. पेपर आलं आहे का आपलं?
हो, पेपर आले दाखवा.
हम्म.
हां, आता पेपर मशीनमध्ये चालू आहे. आता पेपर दोन सेकंदात आपलं बाहेर आहे. हम्म. आपला आलेला आहे पेपर. एक साईड आपण घेतलेली आणि आता मागायचे आपण कोरच होता ना.
हां. ठीक आहे, ठीक आहे.
असं एक साईड असलं, दोन साईड, दोन साईड मारले आपण. ते दोन साईड असले, दोन साईडवरून येतात.
हां.
झाला.
ठीक आहे.
आता याच्यामध्ये एक प्रक्रिया झाली आपली.